आता तू दोन तीन महिन्याने इथंच येणार आहेस ना?
हां.
मग एवढे कपडे शॉपिंगची काही गरज नव्हती तुला घ्यायची.
आम्ही येणार आणि तू कुठं जाणार आहे?
मी नाही येणार बापा, मला करमत नाही पुण्यात.
हा
हम्म.
हा.
तर आईने घेतलेला आहे निर्णय की मी तू एकटी ये मुलांना घेऊन पुण्याला, मी अजिबात येणार नाही, असा आईचा निर्णय आहे. पण त्यामागचं मुख्य कारण काय? तर आज आम्ही गेलो होतो तुलसीबाग इथे स्वरासाठी शॉपिंग करायला. तिथं मस्तपैकी डोसा वगैरे खाल्ला, ज्यूस घेतला आणि त्यासोबतच भरपूर शॉपिंग वगैरे केलेली आहे. बा बाकी मी मुलांसाठी शाळा, फ्लॅट वगैरे सर्व बघितलेलं आहे, जे तुम्हाला व्हिडिओला पाहायला मिळणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. कसं आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर सगळ्यात अगोदर करा गणपती बाप्पाचं दर्शन, जे तुलसीबाग येथे आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आहे. तर मी गेली होती आज प्रसिद्ध असं दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनाला, कारण आता मला परत जायचं आहे आणि ज्या कामासाठी आलेले होते ते सर्व कामं झालेले आहे. तर खूप छान असं सजावट मंदिरात केलेली होती, खूप छान असं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि दर्शन घेऊन फायनली आम्ही बाहेर निघालेलो आहो. आणि बाहेर निघाल्यानंतर थोडासा मंदिराचा शूट वगैरे घेतला आणि गणपती बाप्पाला सांगितलं की तुझ्या नगरीत येत आहे, त्याच्यामुळे मला मार्ग दाखवा आणि चांगल्या लोकांसोबतच माझी भेट करा, जेणेकरून माझ्या आयुष्यात जे काही झालं ते वाईट पुन्हा तशी वेळ येणार नाही. तर आज आम्ही गेलो होतो तुलसीबाग येथे शॉपिंग करायला, कारण स्वराचं सुरू होतं की शॉपिंग करायची शॉपिंग करायची. तर सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन केलं, त्याच्यानंतर आता आम्हाला शॉपिंग करायची होती आणि म्हटलं चला तर इथं आम्ही कट डोसा, त्याच्यानंतर चटणी आणि स्वराने स्पंज डोसा अशा पद्धतीने आम्ही घेतलेला आहे. तर तुम्हाला माहिती आहे की आता कसं आहे की पुण्याला कामं वगैरे भरपूर आहे. मी बघितलेलं आहे, इतके कामं आहेत, खूप भरपूर कामं आहेत. मीच एक दोन टाकी जागी माझं रिझ्यूम दिलं तर मला अक्षरशः टेलिकॉलिंगचा याच्या त्याचा जॉब, अजून मी पुण्यात आली नाही तरी मला जॉबची ऑफर आलेली आहे. ते म्हणतो ना आपण, करणाऱ्याला काम आणि काम कुठेही मिळतं आणि नाही करणाऱ्याला फक्त कारणे मिळतात. काही लोक असं म्हणतात पुण्याला काम नाही, काम नाही. अरे बापरे, पुणा हे विद्येची हे आहे, देवता आहे आणि त्याच्यामुळे माहेरघर आहे आणि इथं कामाची सुद्धा भरपूर सुविधा आहे, फक्त करायची तयारी असली पाहिजे. तर आम्ही सर्वात अगोदर स्वरासाठी जीन्स पॅन्ट वगैरे घ्यायला गेलो होतो, कारण तिची खूप इच्छा होती, कारण ती हॉस्टेलला राहते तर तिथं जीन्स वगैरे अलाऊ नाही आहे. त्याच्यामुळे तिची इच्छा होती की एक घ्यायचं आहे, जेणेकरून इथं आल्यानंतर वेअर करत जाणार पण करत जाणार. तर तुम्हाला सांगते की आता स्वराला आणि मला सेम सेम कपडे लागतात, फक्त एकच इंचाचा फरक आहे. तर त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. सगळ्यात अगोदर स्वरासाठी एक जीन्स घेतलेला आहे आणि अशा टाईपचा बॉटम जीन्स माझ्यासाठी मी घेतलेला आहे. तर ते दादा सांगत होते की जीन्स जीन्स हा शॅम्पूने आणि सर्फने धुवायचा, साबण वगैरे लावायचा नाही असं ते सांगत होते, जेणेकरून कलर जाणार नाही. तर भरपूर लोक म्हणत होते मुलांना दाखव, मुलाला दाखवत नाही असं तसं. तर मुलांचा जेव्हा व्हिडिओ येतो तेव्हा मुलांना दाखवत असते. आणि आई एकाच ठिकाणी बसलेली होती. आईला असं वाटलं की बाबा आपण सुद्धा काही घ्यावं, तर आईने मोठ्या भावाच्या मुलांना वगैरे कपडे घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत डायरेक्ट शॉपिंग करून घरी.
Hello mummy.
Hi.
At
हाय.
तुले बोलता येऊन आला आता. हॅलो हाय. बा, आईची माया लय वेगळी असते बरं. बोलो करणी काही करो. आईनं पोर मोठ्या पोरासाठी कपडे घेतले. मोठ्या पोरासाठी नाही, मोठ्या पोरा
त्या चांगले धंदे करूनच राहिली, ते मोबाईलवरच सांगते ते.
घेतले तर काय कोणाच्या चोरून केले का? एवढी घाबरताय तू?
त्यानंच पाठवले पैसे.
हो ना, मग घेतले ना. तुले वाटलं ना घ्याव म्हणून. तुले मी एक हे सांगून राहिले की आजीची माया कशी असते. तिनं स्वतःसाठी काही घेतलं नाही. मी तिला म्हटलं तू घे तुझ्यासाठी, घे घे तुझ्यासाठी. तर माझ्या आईनं स्वतःसाठी काहीच घेतलं नाही. पण नात म्हणजे मोठा माझा भाऊ आहे.
स्वरा, खाली जाऊन खा ना.
अगं, तर आईने मस्तपैकी मुलीसाठी ड्रेस घेतला आणि विराजसाठी ड्रेस घेतलेला आहे. जर भांडणं गिंडणं झाली नसती तर चारही नातवाले माझ्या मम्मीनं कपडे घेतले असते, एवढा मला विश्वास आहे. स्वरानं मस्तपैकी शॉपिंग केलेली आहे. हॉस्टेलला जायचं आहे म्हणून भरपूर तिने शॉपिंग केलेली आहे. दोन पॅन्ट, दोन टी शर्ट, एक शूज आणि इथं खात आहे मंचुरियन. माझं लाडकं लेकरू. हॅलो फ्रेंड्स,
हम खाता.
हम क्या खाता हो? नूडल्स. मुझे ना बहुत पेट दर्द हो, दर्द हो रहा है स्वराज.
नहीं, मैं डॉक्टर तक बात नहीं दूंगा.
मैं डॉक्टर के पास नहीं जाऊंगा. मग आई काय मेनू कर आहे आज संध्याकाळचा?
पावभाजी.
पावभाजी. अरे वा, माझी मम्मी आज पावभाजी करणार आहे, जे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो असो लय सारी शॉपिंग केलेली आहे, जे मी तुम्हाला थोड्या वेळानं दाखवेन. हॉस्टेलला जायची तयारी करा मॅडम, जाच लागते.
मी नाही जात. मी नाही जात.
हम घर पे नहीं रख सकते आपको, सॉरी.
मी नाही जात.
Swaraj. Hello friends, आज आम्ही गेलो होतो तुलसीबाग पुणे इथं. तिथं आम्ही मन भरून शॉपिंग केलेली आहे.
हे शॉप हे मन भरून नाही काय?
हे मन भरूनच आहे ना. हे बघा माझ्या स्वराजच्या चड्ड्या.
नाही ना.
किस कलर की चड्डी पहनी है स्वराज बेबी आज दिखाओ.
मुझे.
हाँ, ब्लू कलर की पहनी है. <laughs> कल कौन सी पहनूंगी? राखोंडी कलर की, फिर परसों पर्पल कलर की और फिर तरसों और भी पर्पल कलर की.
मला. आ.
और उसके बाद स्वराज को लिया दो बनियाना. ये देखो आना वो क्या है, मैं उसको मराठी सिखाती हूँ मगर वो हिंदी कैसा बोलता है मुझे भी पता नहीं बाबा. ओके, ये है स्वराज के.
ते ते एक अजून आहे.
हाँ, ये भी है स्वराज का, ठीक है.
और ये भी.
हाँ, उसके बाद ना अभी स्टार्ट होने, हाँ अभी स्वराज के तो चड्डिया दिखाने के रहेगा आपका. बघा ही स्वराजची ब्लॅक वाली चड्डी आणि ही स्वराजची लाईट पर्पल चड्डी.
आणि ही लाईट पर्पल.
ओके, आणि त्याच्यानंतर स्वराजचं अजून आहे का ग मम्मी याच्यात काही? काही नाही.
नाही.
आता स्वराजची शॉपिंग चालू होणार आहे. ओके, बस झाले. हे का हे हे हा, हे बघा स्वरा, ही आहे स्वराची शॉपिंग. ती स्वरात दाखवणार. थांबा, स्वराची शॉपिंग स्वरा दाखवते का तू? हा, तर जाऊ द्या, मध्ये दाखवून देते. हे बघा, वेअर केल्यानंतर दिसणारच आहे ना. हा, तिला एक ती हेच घेणार होती, मग तिला काय वाटलं मम्माकडे पैसे आहेत नाही, मम्मा घेणार की नाही, म्हणून मी म्हटलं तुला हे आवडलं ना तू हे पण घेऊन घे. तर हे पण मी तिला घेऊन दिलेलं आहे, बघू शकता. कारण लेकरू आता हॉस्टेलला जाणार आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला थोडंसं तिच्या मनमर्जीने जगू द्या.
मी नाही जात.
हाँ, उसके बाद क्या है? हाँ, उसके बाद हे देखो बेल्ट लिया है, वन ये टू. ते कसं काय झालं तुम्हाला सांगू का हो, की मला कसं ते मिशोची ॲड करते ना, त्याच्यामुळं मला ते सवय पडलेली आहे प्रत्येक प्रोडक्ट घालून दाखवायची. ओके, हे असं असं हे मला काही या पोरी सोरीचं लावता येत नाही, पण मी तुम्हाला लावून दाखवलं. हे ब बेल्ट घेतलेले आहे.
केस.
हा, आणि आता आम्ही उद्या तुम्हाला दोघी मायले की सेम सेम दिसणार आहोत. हा जीन्स घेतलेला आहे स्वरासाठी, खूप छान जीन्स आहे, पुण्याच्या तुलसीबागमधून घेतला. आणि त्यांनी सांगितलं की जीन्स हा शॅम्पू टाकून धुवायचा आहे ना अजून
शॅम्पू आणि सिरप,
कोणतं सिरप?
पावडर आपली.
हा का, शॅम्पू आणि सरप टाकून धुवायचा, त्याच्यामुळे जीन्सचे कलर जात नाही.
लाव किती घ्यायचं ग?
म्हणजे तुम्हाला पण सांगून ठेवते.
सगळं टाकायचं, बाकी जास्त पडेल.
सगळंच घ्यायचं काय?
हा.
ए थांबा रे, शॉपिंग ब्लॉग ब्लॉग चालू आहे ना माझा. हा हा जीन्स घेतलेला आहे बाबा मी.
तुम्हाला येऊन जात, तुम्हाला येऊन जात.
हा, उसके बाद क्या लिया है? ये किसका है?
वीरा.
हा, तर माझ्या आईने नातवांसाठी ड्रेस घेतलेला आहे. हा विराजचा ड्रेस आहे हा, आणि हा टिया राणीचा ड्रेस आहे.
कुठं पाहिजे तेवढं
आणि
शांत बस.
मम्मी, लिप बाम पण होते, ते कुठे गेले?
आहे आहे शांत बस, आहे सगळं सगळं आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे पावडर ठेवायचं
आणि हे लेकरू.
हा, हे स्वराने घेतलेलं आहे.
हे सगळं.
आणि माझ्यासाठी मी शॉर्ट कुर्तीज घेतलेल्या आहे.
मला पण
तू म्हणते बाबा फुकटाचे घालते, फुकटाचे एकटाचे बी घालते बरं का. कसं आहे सांगा बरं. आणि हे बघा,
शिवले सगळे.
नाही सिवलेस आवडत नाही मला.
हे मला येऊन जाते.
ओके, तर कशी वाटली शॉपिंग? आणि कानातले पण घेतलेले आहे. कानातले कुठं दिसेनात माझे?
पर्समध्ये तुझ्या.
हो का, जाऊ द्या कानातले पण काहीच नाही आहे.
अजून त्याच्यात काहीतरी हाय पाय.
अगं तो हेअर बँड, हा तो कमर.
हा हा बेल्ट घेतलेला आहे बघा, माझा बेल्ट.
असं मनीषा मावशीने बनवून दिलं तर तुला.
हा बेल्ट घेतलेला आहे. आणि उधर कॅमेरा करू. ताराबाई हजारेंनी फक्त भाजीपाला घेतलेला आहे पावभाजी करायसाठी. ओके, तर चला आता हे मी आवरते. Okay, bye bye.
आता तू दोन तीन महिन्यानं इथंच येणार आहेस ना, मग एवढे कपडे शॉपिंगची काही गरज नव्हती तुला घ्यायची.
हा, आम्ही येणार आणि तू कुठं जाणार आहे?
मी नाही येणार बापा, मला करमत नाही पुण्यात.
हा
हम्म.
हा
घराचं नाही ना पर्यंत मी कुठंच नाही हलत. इथं राहून घर नाही पकत.
आजीनं त्याग घेतला, आजीनं त्याग घेतला.
बरोबर बोलल्या.
आपल्या मागं लोक काही काही लोक कसे भूत भरवतात माहीत आहे?
ब नाही नाही नाही, बरोबर बरोबर बोलल्या.
एका जणाने बे एका घरावाल्याने सांगितलं म्हणते त्या घरात काही फाशी गिशी घेतली काय त्यानं ते घर सोडून पळाले.
मला पप्पा येत आहे.
पप्पा येत आहे कशाला?
जमिनी जाते ना ते पप्पा आलाय.
हाँ, पप्पा मारने को आ रहे. किसको मारेंगे?
पप्पा कोण? ए पप्पा मला इसको ये देखो टीचर आ गए ना भाई ना पप्पा खींचे डालते इसको.
पप्पा पुलिस स्टेशन में जाएंगे, डालेंगे उसको.
हाँ, इसने चोर का इसका पैसे आए के भाग गया.
उसने क्या किया?
ये मेरे पापा
किसको कॉल किया उसने?
पा, पप्पा ले.
पप्पा पप्पा उसको मारेंगे.
हाँ, छोटा पार्टी इसको बोलती मेरे को छतपति आ गए ना.
हाँ, छत्रपति के मावड़े अपन, छत्रपति के है अपन, अपन नहीं डरेंगे किसको.
आई ट्रैक्टर के बच्चे उप तुझे अभी मारता हूँ.
तर आईचं असं म्हणणं होतं की आपण तिथं नसलो तर घर कोण दाखवणार आणि लोक घराचा सौदासुद्धा बिघडू शकतात. त्याच्यामुळं जोपर्यंत ते घर विकलं जात नाही तोपर्यंत मी तिथं नारा आणि जाणं येणं करणार तुझ्याजवळ, अकोटला असं जाणं येणार करणार आणि त्याच्यानंतर मी तुझ्याकडे राहायला येणार. म्हणजे आता ते घर विकणं खूप आवश्यक आहे, म्हणजे जेणेकरून आई इथं राहायला येणार. तर असं होतं आम आजचा आमचा शॉपिंगचा डे. नंतर केली आम्ही पावभाजी, पावभाजी केल्यानंतर केलं संध्याकाळचं जेवण वगैरे. तर अशा पद्धतीने आज आईला आणि मुलांची शॉपिंग केलेली आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लवकरच आता आम्ही घरी जाणार आहोत, कारण आमचे इथले सर्व कामं सं संपूर्ण झालेले आहे. फ्लॅट बघायचं, शाळा बघायचं आणि आता आम्ही परत जाणार आहोत, परंतु आईचं सुरू आहे मागं पुढे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला.